नमस्कार, Sangitas recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर घरच्या कुंडीमध्ये आले होते दहा ते बारा अळूचे पानं. तर अळूचे पानं आपण काढून घेतले. चला तर मग यापासून बनवूया अळूच्या वड्या. अळूचे पानं मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि ज्या मागच्या ज्या जाड शिरा आहेत त्या अशा प्रकारे सुरीने आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि त्याला आपल्याला लाटण्याने आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला वड्या करताना सोयीस्कर होईल. हे बघा, कधी सहज फोल्ड होते ना. आता आपण मसाला करून घेऊ. त्यासाठी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. आता हे आपल्याला जाडसर असं पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे पेस्ट तयार करून घेतली. एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. यामध्ये आपण आता एक चमचा धनेपूड, एक चमचा हळद आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेते रंगासाठी आणि एक चमचा जिरं आणि भरपूर अशी तीळ आणि चिंचेचा कोळ आपण घालून घेतोय. चिंचेचा कोळ यासाठी जेणेकरून जर पानांना खाजरे येत असेल तर आपण यामध्ये चिंचेचा कोळ घातला तर यामुळे खाज येत नाही. आणि यामध्ये गूळसुद्धा घालून घेतला आहे आंबट गोड चवीसाठी. आणि आपण एका पानासाठी पाच चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि आपण याला आता जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही असं सरभरीत असं पीठ आपण भिजवून घेतलं आहे. आता हे आपण पानांना लावून घ्यायचं आहे उलट बाजूने. अशा प्रकारे प्रेस करत आपल्याला सर्वीकडे पीठ असं लावून घ्यायचं आहे. तर जास्त जाडही थर द्यायचा नाही आहे. अशा प्रकारे पसरवत पसरवत घ्यायचं. सुरुवातीला थोडं आपल्याला जड जातं, पण एकदाचं पान आपण सर्वीकडे लावून घेतल्यानंतर मग आपल्याला प्रेस करायला सोपं जातं. आता त्यावर आपण दुसरं पान विरुद्ध दिशेने आपण ठेवून घेतलं आहे आणि अशा प्रकारे पुन्हा पीठ लावून लावून सर्वीकडे आपण लावून घेतलं आहे. त्यावर दुसरं पान ठेवत अशाच प्रकारे सर्व पानांना आपण लावून घ्यायचं आहे. आता आपण ते फोल्ड करून घेऊ. एक साईडने हलक्या हाताने असे दाबून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपण आता अशाच प्रकारे फोल्ड करून घेतोय. अशा प्रकारे आपला छान असा चौकोन तयार होतो आणि त्यावर आता थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने आपण असं फोल्ड करत घ्यायचं आहे, अगदी घट्ट असं हाताने दाबून दाबून.
अशा प्रकारे घट्ट असा आपला रोल तयार होतो. आणि आपल्याला याला आता दोन्ही साईडने अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे आहे ते भाग उलगडणार नाहीत. आणि यावर आता आपण तेलाचा हात लावून घेऊ, ज्यामुळे ते चाळणीला चिकटणार नाहीत आणि लवकर असे छान असे आपल्या अळूवड्या शिजतील. दोन्ही साईडने आपण लावून घेतल्या दोन्ही रोलला. आता आपण पाणी उकळत ठेवलं होतं गॅसवर, पाण्याला उकळी आलेली आहे, त्यावर आता आपण वाफवायला वड्या ठेवून देऊ. आता यावर आपण झाकण ठेवून वीस मिनिटाकरता वाफवून घेणार आहोत. वीस मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या वड्या बघा किती सुंदर अशा शिजून तयार झालेल्या आहेत. आता हे थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यावर याचे असे काप आपल्याला करून घ्यायचे. बघा किती सुंदर असे लेयर्स आलेले आहेत. आता आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तर आपल्याला मध्यम आचेवर छान असे खरपूस असे दोन्ही बाजूने वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अतिशय खमंग आणि चविष्ट अशा वड्या तयार होतात. अगदी सोपे आहेत आणि ही पारंपरिक रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. अशा प्रकारे सुंदर आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.